आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. शेती आणि मातीशी निगडीत असलेली माणसं नेहमी पुढे जातात. संघर्ष हा प्रत्येकाला आत्मविश्वास देत असून प्रत्येकाच्या जीवनामध्ये आभासी हिरोंना आदर्श मानण्यापेक्षा प्रत्येकाचा खरा हिरो हा जन्मदाता बाप असतो, तर त्याचं पहिलं प्रेम हे आई असते. आईवडिलांचा संघर्ष ज्या मुलांनी बघितलेला असतो तो त्याच्या जीवनात तो कधीच विसरत नाही. आईवडिलांचे उपकार कधीही न फिटणारे असतात. त्याला पर्याय फक्त त्यांचा सन्मान करणं हा एकच उपाय आहे. असाच आपल्या जन्मदात्या आईचा सन्मान संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथील प्रसिद्ध उद्योजक भाऊसाहेब डेरे आणि भारत डेरे तसेच कुटुंबियांनी आई गंगा भागीरथी कृष्णाबाई कुशाबा डेरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करून केला. तर त्यांनी केवळ आपल्या आईचाच सन्मान न करता गावातील 75 वर्षावरील मातांचाही सन्मान केला आणि सामुदायिक अभिष्टचिंतन केलंय. यावेळी डेरे कुटुंबियांच्या वतीनं सर्व मातांचं पाद्यपूजन करून प्रत्येक मातेचा सन्मान केला गेला, तर प्रत्येक मातेला केशर आंब्याचं रोपटं दिलं गेलं. या कार्यक्रमानिमित्तानं प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज देशमुख यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार डेरे कुटुंबियांच्या वतीनं केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रसिद्ध सिने अभिनेत्री अलका कुबल यांची उपस्थिती होती. तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, पांडुरंग घुले, माधवराव कानवडे, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अजय फटांगरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, मिलिंद कानवडे, उद्योजक बाळासाहेब देशमाने, अनिल काळे, विलास कवडे, संपतराव डोंगरे, हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख, डॉक्टर सुनीता कोडे, दीपक महाराज देशमुख, रमेश गुंजाळ यांसह परिसरातील ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं हजर होते.
माझ्या आईबरोबर माझ्या गावातील 75 वर्ष पूर्ण झालेल्या 75 महिलांचा सुद्धा अभिष्ट चिंतन सोहळा करताना मनाला प्रचंड आनंद होत आहे.
कारण या सर्व मातांचा आपल्या परिवारासाठी, आपल्या गावासाठी फार मोठं योगदान आहे. हे योगदान आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आज मी, माझी पत्नी, माझा भाऊ, माझी मुलं, त्याचप्रमाणे या गावातील माझे ग्रामपंचायत सदस्य असो, या विविध क्षेत्रातील मान्यवर असो, हे सर्वजण माझ्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतात आणि या सर्वांच्या सहकार्यानेच हा अभिष्टचिंतन सोहळा साजरा होत आहे. या पावन सुंदर सोहळ्यासाठी माझ्या संपर्कात आलेले जे जे आमदार आणि जे जे खासदार, ज्यांची मी 2 महिन्यापूर्वीच गाठ घेतली होती आणि मैत्रीपूर्ण संबंध त्यांच्या संगती माझे होते, परंतु आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे आणि हा लढा चालू असताना आज माननीय महोदय मुख्यमंत्री साहेबांनी 20 तारखेला मराठा आरक्षणासंदर्भात अधिवेशन बोलवलं आहे. आपण बघितलेलंच असेल, सर्वांनी आपल्या क्लिप्स, बाईट्स या कार्यक्रमासाठी पाठवलेल्या आहेत. काल या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात यांचाही फोन येऊन गेला. त्यांनीही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची फार त्यांची इच्छा होती, परंतु मी म्हटलं साहेब आपल्याला आरक्षण पहिलं महत्वाचं आहे. आम्ही सोहळे करत राहू, परत कार्यक्रम करू, परत 100वा सोहळा आम्ही करू, पण आज आमच्या लेकरांना, आमच्या बाळांना आम्हाला आरक्षण जरुरी आहे. म्हणून आज ज्यांना ज्यांना आपण सर्वांना इन्व्हाइट केलं होतं हे सर्वजण आज मुंबई येथे आपल्याला आपल्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि म्हणून कोणताही राग न मानता त्यांनी स्वतःही आपली दिलगिरी व्यक्त केली. हे सर्व करत असताना आज या ठिकाणी जरी नामदार बाळासाहेब थोरात आमच्यामध्ये नसले तरी त्यांचा निरोप त्यांच्या बाईटद्वारे इथं पोहोचलेला आहे.
त्याचबरोबर माझे मित्र जरी ते खासदार असतील संजयजी राऊत, सर्वांना माझ्या संग सर्वांना माहीत आहे, ज्या दिवशी मी शिर्डीला गेलो असताना रात्री 10 वाजता मी त्यांना भेटायला गेलो आणि मी त्यांना एक मेसेज टाकला की साहेब मी हॉटेलवरती आलेलो आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे. अतिशय झेड सिक्युरिटी, कुणाला जायची परमिशन नाही. एवढं असताना माझ्या संगती माझे सहकारी होते, त्या सहकाऱ्यांनी बघितलं की डेरे साहेबांचा आणि राऊत साहेबांची काय ओळख आहे. तेही आज दिल्लीला पक्षाच्या कामासाठी असल्यामुळं त्यांचंही पत्र मला प्राप्त झालं. त्याचनंतर माझे दुसरे मित्र सदाशिवराव लोखंडे हेही काल आईला अभिष्टचिंतन सोहळ्याला आज अधिवेशनाला मुंबईत असल्यामुळे तेही येऊ शकले नाही. त्यांनी काल इथं घरी येऊन शुभेच्छा दिल्या. त्यानंतर माझे दुसरे मित्र खासदार हेमंतजी गोडसे, आपण बघितलं तर असाल काल जेव्हा ते दिल्लीवरून निघत होते माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मला बोलले बाबूभाई, मला तिकडे ते बाबूभाई म्हणतात, मला बोलले बाबूभाई मी आता एअरपोर्टला निघत आहे आणि जसं मी नाशिकला पोहोचेल संध्याकाळी तुझ्याशी बोलतो आणि उद्याचं प्लॅनिंग करतो. आपण बघितलं असेल काल येता येता त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. रात्री परत बोलणं झालं, म्हणलं साहेब तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, नाही आलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर माननीय आमदार निलेशजी लंके साहेब असो या आमचे दादा तालुक्याचे सत्यजित दादा असो, या सर्वांनी हाच निरोप दिलेला आहे की अधिवेशन असल्यामुळे आपण पोहोचू शकत नाही. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे मित्र रामारीजी कातोरे त्यांचाही नेहमीच आम्हाला या पूर्ण कार्यक्रमासाठी सौभाग्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर आमचे दादा ज्यांचा मला पिता समान मी त्यांना मानतो आणि नेहमी ते मला माझ्यावर प्रेम करतात. त्याचबरोबर पश्चिम एरियामध्ये आपल्या संपतरावजी डोंगरे असो, पांडुरंगदादा घुले असो किंवा माझे मित्र अजयजी फटांगरे असो, या सर्वजणांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून मला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. हे सर्व मित्र परिवार असताना सुद्धा त्याचबरोबर एक आमच्या अतिशय जवळचे मित्र ज्यांचं बोलणं माझ्याकडून राहून गेलं, आमदार लहामटे साहेब. आमदार लहामटे साहेबांबद्दल सांगायचं ते मला सिल्वासासाठी मध्ये तिथं आले होते. मला वाटले भाऊसाहेब आपल्या ग्रामीण क्षेत्रामध्ये अकोल्यामध्ये आपल्याला MIDC टाकायची आहे आणि त्यासाठी काही हजारो एकर जमीन त्यांनी अधिकृत केलेली आहे. आणि त्यांनी मला येऊन सिल्वासा इथं भेटलं आणि सिल्वासाच्या सर्व उद्योगपतींसाठी मी त्यांना त्यांची मीटिंग करून दिली आणि लवकरच तो पुढचा कार्यक्रम अधोरेखित होणार आहे.
गंगा भागीरथी कृष्णाबाई कुशाबा डेरे यांचा जन्म अकोले तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या अमृतवाहिनी प्रवरा नदीकाठी वसलेल्या कळस गावामध्ये सन 1937 साली झाला.
कळस येथील वाकचौरे परिवारातील सोन्याबाई वाकचौरे व स्वातंत्र्य सेनानी बापू शहाजी वाकचौरे यांच्या पोटी झाला. आपली सर्व जनता पारतंत्र्यात होती, इंग्रजांच्या गुलामगिरीत होती. त्या गुलामगिरीतून माझ्या जनतेची सुटका झाली पाहिजे, देशातील जनतेला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, यासाठी आंदोलन असतील, मोर्चे असतील, प्रसंगी तुरुंगवास जरी भोगावा लागला तरी न डगमगता अतिशय स्वाभिमानानं त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला व या मातीतल्या जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम व या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम बाईंच्या वडिलांनी केलं. ते अतिशय प्रामाणिक होते, अतिशय शिस्तप्रिय होते, अतिशय स्वाभिमानी होते आणि अतिशय परखड स्वभावाचे होते. आणि तोच गुण आपल्याला सातत्यानं बाईमध्ये सुद्धा बघायला मिळतो. बाईंना फक्त एकच भाऊ, स्वर्गीय शिवाजी बापू वाकचौरे. तसा हा अतिशय छोटा परिवार, परिस्थिती तशी खूप बेताची, शेतकरी आणि स्वातंत्र्यासाठी काहीही करण्याची तयारी असलेल्या परिवारात बाईंचा जन्म झाला. वडील स्वातंत्र्य सेनानी, त्यामुळे सतत ते बाहेर असायचे, पण आईने सर्व गोष्टी बाईंना शिकवल्या.
खरं तर मी प्रणाम करेल या मातेला की त्यांनी 3 सुपुत्र आणि एक मुलगी जन्माला घातली आणि एक सुपुत्र हा असा घडवला की त्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपला झेंडा फडकवला आणि आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर सिल्वासा येथे उद्योग क्षेत्रामध्ये त्यांच्या कृष्णा इंडस्ट्रीचं नाव हे संपूर्ण भारतभर पोहोचवलं. माझा आणि भाऊसाहेबांचं साधारणतः 1-1.5 महिन्यापूर्वी चर्चा झाली. आईचा सत्कार करायचा आहे. आईचा सत्कार करायच्या अगोदर भाऊसाहेबांच्या तोंडातून शब्द होता, मला माझ्या एकट्या आईचा सत्कार करायचा नाही, गावातील तमाम महिलांचा मला सत्कार करायचा आहे की ज्या 75 वर्ष पार पाडलेले आहे अशा महिलांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. मी असेल किंवा भाऊसाहेब असेल, गावामध्ये कोणतंही काम करायचं असेल तर स्वार्थापोटी नाही करायचं. ज्या माणसाच्या तोंडातून असा शब्द येतोय की मला गावातील पहिल्या 75 महिलांचा सत्कार करायचा आहे आणि त्याचबरोबर माझ्या आईचा सत्कार करायचा आहे, असं हे मन क्वचित लोकांमध्ये असतं. आई वडिलांचा सत्कार सगळेच करतायत, त्याचबरोबर गावातील ह्या महिलांचा सत्कार सुद्धा भाऊसाहेबांनी करून एक आदर्श या गावाला दाखवला आहे. अगदी भाऊसाहेब असेल की त्यांचे बंधू असतील, संध्याकाळचं जेवण काय करायचं असा प्रश्न हा आमच्या कृष्णा मावशीच्या डोक्यात असायचा. परंतु त्या कडक होत्या, कडक शिस्तीच्या होत्या. अशाही परिस्थितीत आपल्या चारही मुलांना खूप चांगलं वाढवलं. पुढे भाऊसाहेब सिल्वासाला गेला, उद्योग व्यवसायामध्ये त्यांनी मोठी भरारी घेतली आणि हे सगळं पुण्य हे त्यांच्या आई वडिलांचं असेल किंवा गावासाठी किंवा समाजासाठी काम करणाऱ्या प्रत्येक ज्ञात अज्ञात माणसाचं असेल, अशामुळे आज भाऊसाहेब सुद्धा इथपर्यंत पोहोचला. हे खरं तुमच्या सगळ्यांचं पुण्य थोडं थोडं आमच्या सगळ्यांच्या पदरात टाकल्यामुळे आज भाऊसाहेब एवढ्या मोठ्या उंचीपर्यंत पोहोचला आणि सगळ्यात मोठा प्रेमाचा पुण्याचा घडा कैलासवासी कुशोबा डेरे आणि आमच्या कृष्णा मावशीने टाकला आणि त्यामुळे आज हे डेरे परिवार हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये कृष्णा इंडस्ट्रीच्या माध्यमातून पुढे पुढे गेलेला आहे.
या ठिकाणी केलं ते आपल्या धांदरफळचे सुपुत्र मान्य श्री बाळासाहेब देशमाने, मान्य श्री अनिलराव काळे, त्याचप्रमाणे आपल्या काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष मान्य श्री मिलिंदजी कानवडे, आपल्या साखर कारखान्याचे चेअरमन मान्य श्री बाबासाहेब ओहोळ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, येथे उपस्थित असणाऱ्या मातोश्री कृष्णाबाई कुशाबा डेरे, त्याचप्रमाणे आपल्या पंचक्रोशीमधील सर्व 75 वर्ष पूर्ण झालेल्या अतिशय सुंदर असं फेटे घालून हार घालून या ठिकाणी ज्या बसलेल्या आहेत आणि एकमेकीबरोबर गप्पा मारतायत अशा आमच्या सगळ्या माऊली, उपस्थित सर्व नातेवाईक आप्तेष्ट, त्याचप्रमाणे मातोश्री कृष्णाबाईंचं माहेर हे कळसचे वाकचौरेंचं आहे. वाकचौरे परिवारातील त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांचे माहेरचे सर्वजण, सर्वांचंच मी या ठिकाणी मनापासून स्वागत करते. खरं तर त्या काळात मोबाईल नव्हते. जर मोबाईल असते तर आईने लगेच तिच्या आईला फोन केला असता, मला खूप काम पडतं, मी काय करू. तिकडून आई म्हणली असती, ये निघून इकडं माहेरी, काय करते तरी, जाऊ दे. आता तशी संस्कृती आहे साध्या मोबाईलची. मुलींना मुली सासरी गेल्या की दिवसात 10-10 फोन असतात, बाई तू उठली का, बाई तू जेवली का, बाई तू झोपली का, आणि तुझी सासू कुठे, तुझी सासू कुठे. अशा प्रकारे मग सासू म्हणजे त्यांना एकंदरीत बोकाडीच वाटायला लागते. तर असं एक वातावरण आहे. आणि म्हणून मला वाटतं त्या काळात मोबाईल नव्हता आणि यांचे संसार सुखाचे झाले. जरी दुःखाचे प्रसंग आले तर या दुःखामध्ये त्यांचा भाऊ म्हणजे आमचे वाकचौरे मामा आईच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, पण त्यांनी फार डोकं घातलं नाही. तिला आलेल्या संकटासाठी ते सतत या ठिकाणी उभे राहिले. आणि अशा प्रकारचं एक जीवन असताना आजपर्यंत जो सोन्याचा दिवस उगवलेला आहे तो सोन्याचा दिवस येण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले, खूप त्याग केला.
मला खरं म्हणजे कार्यक्रमाला यायचंच होतं, परंतु या एखाद्या जसं तो हिंदी सिनेमात आपण बघतो ना की तो हिरो जखमी झालेला असतो, परंतु त्याला लगेच तो उठतो, त्याला लगेच ते बँडेज बिंडेज बांधलेलं असतं आणि ते बँडेज घेऊन तो तिकडे त्या ठिकाणी जातो आणि मग लढाईला जात असतो. तशा आई म्हणजे आपण खूप इतिहासामध्ये शूर झाशीची राणी असेल, अहिल्याबाई होळकर असतील, अशी वर्णनं ऐकलीत. मला असं वाटतं की आई कृष्णाबाईंचं स्वरूप हे अहिल्याबाई सारखंच आज मला भासतंय आणि अशा पद्धतीने त्या इथे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आणि त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी सांगितलं, मी त्यांना म्हटलं कार्यक्रम थोडं पुढे ढकला, तर एवढं मोठं सर्जरी झाली, पण त्या म्हणल्या नाही, मला त्याच दिवशी करायचं आहे आणि त्याच दिवशी करा म्हणून. आणि मला खूप आनंद होतो आई इथे, म्हणजे असं वाटणार नाही कुणाला सांगून की त्यांचे एवढे मोठे ऑपरेशन झाले. तर असं हा अत्यंत चांगला कार्यक्रम इथे भाऊसाहेबांनी आयोजित केला आहे. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की मागची पिढी मित्रांनो, त्यांचा सत्कार सन्मान आपण करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, पण त्यांचे गुणही आपल्याला घ्यायला पाहिजे.
मी म्हणेन माझ्या काही सगळ्यांच्या मातोश्री, आज मला कौतुक वाटलं की एक डॅशिंग बाई. आम्ही अहो पडद्यावरच फक्त नायिकांच्या भूमिका साकारतो, पण अशा खऱ्याखुऱ्या नायिका आयुष्यात फार कमी पाहायला मिळतात. त्यामुळे कृष्णा आईंचं मी मनापासून अभिनंदन करते. आता मी त्यांच्या बाजूला एवढा वेळ बसले होते, एवढी स्ट्रॉंग, एवढी जिद्दी बाई, आणि अशी अजूनही म्हणजे कोण म्हणेल का या बाईला काय डिस्चार्ज मिळालाय आणि आल्यात या, एवढं त्या मस्त आहेत, कुठेही दुखण्याचा लवलेश नाही, बोलण्यात कुठेही असं नाही, ते दुखणं सांगतायत, रडगाणं गातायत, काही नाही. त्यामुळे भाऊसाहेब आम्हाला अगदी 100% विश्वास आहे की तुम्हा सगळ्या मुलांना या बाईनी, या मातेने कसं वाढवलं असेल. खरंच मनापासून सलाम. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आले, माझ्या आई शिक्षिका, वडीलही माझे मिलमध्ये, त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे. पण माझ्या आईचे संस्कार ज्यामुळे मला आजही अभिमानाने मागे वळून पाहताना वाटतं की आपलं पाऊल कुठेही चुकीचं पडलं नाही, कारण ते आमच्यावरचे संस्कार होते. नाहीतर या इंडस्ट्रीत वावरताना बरेच मोहाचे क्षण येत असतात, पण आईचा एवढा धाक होता, जबाबदारी होती की कुठेही तुझे पाऊल चुकलेलं पाहिलं तर मी तुला काम करू देणार नाही, आम्ही तुझ्यावर कोणीही अवलंबून नाही, तू नीट वागलीस तर तुला सिनेमात काम करायला देईन. आणि त्यामुळे आज खरंच अभिमान वाटतो की माझे सासू सासरे, सासूबाई माझ्या आत्ताच गेल्या 2 वर्षांपूर्वी, पण माझे सासू सासरे म्हणा, आई वडील म्हणा, माझी भावंड म्हणा आणि माझ्या सगळ्या नंदा, सगळेच सासर आणि माहेरचा परिवार जे मला एवढा पाठिंबा देतात, सपोर्ट करतात, कौतुक करतात, हे सगळं त्याचं श्रेय आहे. कारण तुमच्यावर झालेले संस्कार जे माझ्या मी मुलींवर आता केले, माझी मोठी मुलगी पायलट आहे एअर इंडियामध्ये, दुसरी मुलगी माझी डॉक्टर आहे, आणि बरं वाटलं त्यांनी वेगळी क्षेत्र निवडली. मग आमचा काही हट्ट नव्हता की या इंडस्ट्रीत यावं म्हणून. आज एका मातेच्या सोहळ्याला आले, मला असं वाटतं की आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी न येऊ देणं हेच आपल्या मुलांचं कर्तव्य असतं आणि त्यांनाच त्यामुळे आई वडिलांचा आशीर्वाद असतो. तर आपण बघतो की बऱ्याच स्त्रिया शहरांमध्ये मी, माझा नवरा आणि माझी मुलं एवढीच तिला हवी असतात, आपल्या सासू सासरे नको असतात. आई वडील प्रत्येक मुलीला हवे असतात पण सासू सासरे नको असतात. पण अशा काळात तुमच्या पत्नी तुमच्या आईंना तेवढंच पाहतायत आणि एवढी कौतुकाची बाब आहे की हे ग्रामीण भागात चित्र पाहायला मिळतं. आणि तुम्ही तुमच्या आईचाच अभिष्ट चिंतन सोहळा केला नाही तर इतर माझ्या सगळ्या मातांचा सत्कार केला, याबद्दल अतिशय 75 काय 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 जणी 80 89 आहेत, मला माहित नाही त्यांच्या घरोघरी या 75 झाले आहेत की नाही, पण तुम्ही हे ज्या पद्धतीने केलं ना याबद्दल सलाम आहे तुम्हाला. आणि तुम्ही ह्या डेरे वस्तीत केलं, खूप बरं वाटलं. म्हणजे येतानाच एक मी कधीपासून येते बॅनर बघत होते आणि काय कमाल, कारण हा कार्यक्रम होतोय की नाही ही शंका होती मला. श्यामदादा म्हणाले ताई त्यांच्या आईचं आत्ताच ऑपरेशन झालं, कालपर्यंत भीती होती, पण त्या एवढे will power एवढी स्ट्रॉंग की बाई अशी घडवणारच हो आपल्या मुलांना. खरंच आहे, खरंच आहे. म्हणजे आज मला या क्षेत्रात वावरते, मला खरं सांगू का, माझ्या इमेजमुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात कोणीतरी भाऊ आहे, कोणीतरी आई आहे, कोणीतरी मैत्रीण आहे आणि ह्या इमेजचा मला अभिमान आहे. मला लोक बऱ्याच वेळा म्हणतात तुम्ही रडूबाईच्या भूमिका करता, पण मी अभिमानाने सांगते की शरीर प्रदर्शन करण्यापेक्षा माझी जी इमेज आहे आणि मी माझ्या महिलांच्या हृदयात बसले त्याचा मला अभिमान आहे. माझ्या सासरच्यांना माहेरच्यांना कधी मान खाली घालावी लागली नाही. जवळजवळ आत्तापर्यंत 325 चित्रपट केले आणि आत्ताही मी वर्षाला जवळजवळ 5 ते 6 चित्रपट करत असते. पण अजूनही आत्ता मला जेव्हा भूमिका आवडते तेव्हा करते, कारण आता मला रडवण्याचा कंटाळा आलाय हो.
आम्ही इथं आलो बाळासाहेब डेरे यांच्या आईचा वाढदिवसा साजरा करायलासाठी. आम्ही सगळ्या महिला आलो इथं, सगळ्यांना बरं वाटलंय, त्यांनाही बी सुख समाधान देवो ही देवाजवळ इच्छा.
आमचे त्यांनी आईबरोबर सत्कार केली. त्यांच्या आईचा जसा वाढदिवस तसा सगळ्या महिलांचा वाढदिवस घातला. त्यांच्या आईच्या वयामध्ये सगळ्या महिला बोलावल्या, सगळ्यांचे सत्कार केले, अगदी आनंदी आनंद केला त्यांचा. बिचाऱ्यांचा सुखरूप समृद्धीचं जाऊ, सुखासमृद्धीना राहू, सुखाना राहू.
या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या, तर गावातील आणि परिसरातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी यांची देखील आवर्जून उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मिलिंद कानवडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन दत्ता कासार आणि पोपटराव आगलावे महाराज यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
प्रचंड आनंद आणि अभिमान वाटत आहे.
Happy birthday to you. सर्वांसाठी एक आग्रहाचं निमंत्रण आहे.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.